पूर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी नद्यांची पात्रे गाळमुक्त होणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील नद्यांमधील गाळ वर्षानुवर्ष काढला नसल्याने नद्यांचा प्रवाह रोखला जाऊन नदीकाठच्या गावांना पुराचा धोका संभवतो. म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नदीतील गाळ काढण्याची मोहीम राबवणे आवश्यक आहे. आज वरवडे येथे या मोहिमेचा शुभारंभ झाला असून पंधरा मे पर्यंत टप्प्याटप्प्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नद्या गाळमुक्त करणार असल्याचे पालकमंत्री नितेश राणे म्हणाले. कणकवली तालुक्यातील जानवली येथील चव्हाण दुकान ते वरवडे गड नदी संगमापर्यंतच्या गाळ काढण्याच्या मोहिमेच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात पालकमंत्री राणे यांच्या हस्ते झाली. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, उपविभागीय अधिकारी जगदीश काटकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे आदी उपस्थित होते.
नाही, त्या दिवशी जसं मी चोवीस जानेवारीला जाहीर केलं होतं की तीन स्पॉट आम्ही लोकांनी निवडलेले आहेत, त्यापैकी हा एक स्पॉट आहे जिथे आज सुरू होत आहे आणि दोन स्पॉट टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहे. त्याची चर्चा आमची पी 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 मॉडेल म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून ते दोन्ही स्पॉट आम्ही निवडलेले आहेत. एक कुडाळ क्रीडाईशी बोलणं होतं आहे आणि बांद्याच्यासाठी पण काही नावं पुढे आलेली आहेत आणि आम्ही लगेच त्यांना ती जबाबदारी देणार आहोत काम सुरू करण्यासाठी. हे जे काय आज काम सुरू झाले ते पंधरा मेपर्यंत चार टप्प्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्याच पद्धतीने हळूहळू टप्प्याटप्प्याने जे अन्य निवेदनं आमच्याकडे गावातून आलेले आहेत ते त्याप्रमाणे आमचं जिल्हा प्रशासन म्हणून <clears throat> निधीची तरतूद करून सगळ्याच निवेदनाला च्या अनुसार गाळ काढण्याचा मोठा कार्यक्रम आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये पूर परिस्थिती इथे निर्माणच होणार नाही हा उद्दिष्ट ठेवून आम्ही हा कार्यक्रम आजपासून शुभारंभ करतो आहे. त्यासाठी मी आणि आमच्या जिल्हाधिकारीजींनी काही पर्याय सुचव विचार केलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये काही मोठी रस्त्यांची कामं सुरू आहेत, त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरांशी आमचं बोलणं सुरू आहे, क्रीडाईशी आमचं बोलणं चुल सुरू आहे, जिल्ह्याच्या क्रीडाई संस्थेशी. आता त्यांना ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या ह्या गाळच्या निमित्ताने उपलब्ध होतील आणि म्हणून ह्या दोन्ही संस्थांना एकत्र करून जो बाहेर निघालेला जो गाळ आहे त्याच्या बा त्याच्या माध्यमातून दुर्गंधी पसरू नये आणि एकंदरीत ज्यांना तो वापरू शकतो योग्य जागी, त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा सुरू आहे. कुठेही लोकांना दुर्गंधीचा सामना करायला प होणार नाही किंवा त्या ती वेळ येणार नाही याची काळजी जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही घेणार आहोत.